Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज आम्ही काय काय करणार आहे ते तुम्ही बघणारच आहात. आज जेवायला कोळंबी आणि ह्या कोळंबीच्या कोशांचा ना कालवण करणार आहे. तो आम्ही कसा करतो ते तुम्हाला दाखवणार आहे. हा घरगुती लाल तिखट मसाला आहे, हा कालवणासाठी काढून घेत आहे. हा आता चिंचेचा कोळ आहे ना, तो ह्या ह्याच्यात मसाल्यात टाकून घेते आणि सर्व मसाले ह्या कोळंबीला लावून घेते. मस्तपैकी कोळंबी आता तव्यात टाकलेली आहे. आता आहे ना ह्या कोशांचा कालवण करत आहे. आमच्याकडे मस्त असा कोशांचा कालवण केला जातो. ती ना कोळंबी म्हणून त्याचा कोशांचा कालवण करते. जरा हे पण टाकते.
काय करू, शॉर्टला टाकू काय? उभा कर, ती कट कर, डिलीट कर. तेल टाकलेलं आहे. आता टाकते लसूण. जरा तेल गरम झाल्यानंतर आणि एकीकडे कोळंबी फ्राय होते. भात झालेला आहे. आता मस्तपैकी मच्छी तळून घेते. मीडियमवर ठेवते, नाही तर मग करत नाही. तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे. याच्यात घरगुती लाल तिखट मसाला आहे, हळद आहे, हिंग आणि मीठ आहे आणि मी कढीपत्ता पण टाकते. आणि आता एक मिरची कापून टाकणार आहे. मस्तपैकी तेलात परतवला आहे मसाला. आता टाकते. ह्याला एक उकळी आल्यानंतर आपण हे कोशे टाकणार आहोत. तुम्ही घेऊन कोण आलं तुम्हाला? हां, चिंचेचा कोळ टाकलेला आहे. थोडी उकळी आल्यानंतरला आपण टाकणार आहोत कोशे. भारी लागतो. मस्तपैकी कालवणाला उकळी आलेली आहे.
उकळलाय कालवण मस्त. तर टाकते त्याच्यात कोशे.
आता जेवायला भात, कोलब्यांचे कोशे आणि रस्सा, लिंबू आणि कोलंबी फ्राय.
आज तर काय मज्जा मज्जा जेवायला. खूप दिवसांनी कोशांचा रस्सा आणि कोलबी. असंच चालू आहे आता मॉलला. भरपूर दिवस झाले आरवला आम्ही कुठे घेऊन गेलेलो नाहीये, तर कंटाळला आरव. तर आरवला घेऊन चाललो आम्ही मॉलला. मॉलमध्ये आले. आता ह्यांना घ्यायला जातं बुट. ते बघा, बघू दे रे गाडी. JCB, First JCB माहिती तुझा ग्रीन कलरची होती.
yes. हा, तिचा ना हा हुक तुटलेला, पूर्ण गेली.
हा,
ही माझी फर्स्ट सेकंड असेल. हा, तेच मी बोलतो.
मी बाटामधून चप्पल घेतली मला. मॉलला आल्यावर ना याची नेहमी गडबड, कुठल्या गाडीत बसू आणि कुठल्या नाही. आता बसतोय त्या गाडीत. मॉलमध्ये पण सेल्फी पॉइंट आलेला आहे. <laughs> तुम्ही स्टार्ट.